गुड मॉर्निंग मुलांनो. मुलांनो, आज आपण पाहणार आहोत पाठ 18वा, कारागिरी. कारागिरी म्हणजे कसब, कौशल्य. पहा, प्रत्येक मुलांमध्ये कोणतं ना कोणतं कौशल्य हे असतं. लहान मुलांच्या बाबतीत जर सांगायचं झालं, कोणाचे हस्ताक्षर खूप सुंदर असतात, कुणी चित्र खूप सुंदर काढतं, तुमचा एखादा मित्र वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतो, त्याचं वक्तृत्व हे खूप छान असतं. तर अशा पद्धतीने प्रत्येकामध्ये कोणतं ना कोणतं स्किल हे दडलेलं असतं. अगदी तसंच पूर्वीच्या काळी आपण जे आज ऐकतो कुंभार, सोनार, लोहार, सुतार, मग हे कशावरून पडले? तर त्या त्या घरामध्ये त्या त्या व्यक्तींना सुताराची कामं खूप छान जमायची. म्हणजे लाकडी वस्तू तयार करणं, पोळपाट, बेलणं अशा वस्तू ते खूप सुंदर तयार करतात. त्यानंतर आपल्या स्वयंपाकाला लागणारी जी गाडगी, मडकी, त्यानंतर दही, लोणी हे साठवण्यासाठी लागणारे मातीची भांडी आपल्याला लागत असतात. ते कुंभार तयार करतात मातीची भांडी. आज सुद्धा आपण संक्रांतला वापरतो की नाही ते गाडगी, मडकी, सुगडी म्हणतो आपण त्याला, संक्रांतला वापरतो ते. तर अशा वस्तू कुंभार तयार करतात. त्याच्यानंतर लोखंडी वस्तू तयार करणारे असतात लोहार. आपल्या घरामध्ये चपाती, भाकरी ठेवायला वगैरे आपण जे वापरतो ते ह्याच्यापासून, काड्यांपासून बनवलेले असतात. कुठल्या काड्या असतात ते? तर कळकाच्या कामट्यांपासून टोपल्या, सोपं बनवली जातात. मग ते बुरुड गल्ली आपल्या सोलापुरामध्ये आहे पहा, बुरुड गल्ली, हो ना. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या वस्तू आपल्याला दैनंदिन जीवनासाठी लागत असतात. मग ह्या वस्तू तयार करणारे एखादे कुटुंब असायचे आणि मग त्या कुटुंबाला त्या ठिकाणी त्या कुटुंबामध्ये त्या व्यक्तींना अशी कारागिरी ही अवगत असायची. आलं लक्षात? ते कुटुंब जिथे राहतात मग ते कुंभारवाडा, त्याच्यानंतर बुरुड गल्ली, जोशी गल्ली, लोहार गल्ली, सोनार गल्ली अशी ही नावं दिली जायची. तर या ठिकाणी आपल्याला हे पाठ आपल्यासाठी लिहिलेलं आहे. खूप सुंदर वर्णन केलेलं आहे डॉक्टर सरोजिनी बाबर यांनी. गावाकडे ह्या जी संस्कृती आहेत या संस्कृतीमध्ये सुतार, कुंभार, लोहार यांच्या कारागिरीतून निर्माण झालेल्या ज्या वस्तू आहेत या वस्तूंचं सुंदर वर्णन लेखिकेने केलेले आहे. आता आपण या पाठाचं प्रकट वाचन करत करत त्यांनी केलेलं वर्णन, त्यांनी केलेली वाक्यरचना आपण अभ्यासूयात. ओके, हा पाठ अभ्यासल्यानंतर नक्कीच तुम्हाला तुमच्या आजूबाजूला असणारे हे कारागीर आठवतील. आपण तिथे जात असतो, परंतु आपण म्हणावं तेवढ्या गांभीर्यतेने किंवा तिच्यामधलं सौंदर्याचा आनंद आपण कधी घेत नाही. आता हा पाठ वाचला की तुम्ही ते सौंदर्याचा आनंद नक्कीच घ्याल. ओके, चला जाऊयात पुढे. मला आठवतं. मला आठवतं म्हणजे कोणाला? येस, लेखिकेला आठवतं. तवर अनुस्वार आहे म्हणून ट्रेस द्यायचं. मला आठवतं लहानपणी मी नेहमी आमच्या अजोळ घराच्या शेजारच्या कुंभारवाड्यात जायची. पहा मुलांनो, जसं आहे तसंच वाचन करायचं. तुम्ही गडबडीमध्ये आजोळ म्हणता, तर अजोळ, अजोळ म्हणजे मामाचं गाव. मग लेखिका आजोळी गेल्यानंतर त्यांच्या शेजारी राहायचे कुंभार, जे मातीच्या वस्तू तयार करतात. ठीक आहे, जायची. तिथं एका फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवला की कुंभाराच्या हाताच्या चपळाईनं लहान मोठी मातीची भांडी तयार व्हायची. फार गंमत वाटायची बघताना. आता तुम्हाला सुद्धा आठवलं असेल की हो, आपण सुद्धा ते कुंभार त्या चाकावर मातीचा गोळा ठेवला, इतकं सुंदर रीतीने ते गर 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 फिरायचं आणि कुंभाराचे हात तेवढ्या जलद गतीने फिरवून त्या मातीच्या गोळ्याला पाहिजे तसा आकार मिळतो, दिला जायचा. आणि आपण तासन तास तिथं पाहत उभारत होतो. आठवलं का? मला तरी आठवतं, मी असं करत होते. कुंभाराचं जिथं काम चाललेलं असायचं तिथं मी तासन तास उभारणार. मी पाहत होते ही भांडी कशी तयार होतात, कशी तयार करतात, परंतु मला न ते बघता बघता ते भांडी आकार घ्यायची, अगदी सुपिरियर, खूप सुंदर आकार घ्यायची. बघता बघता असं पापणी लवते न लवते मी कुठं काय चाललंय बघायच्या आत छान छान मडकी तयार व्हायची आणि ते कुंभार काका ते मडकी काढून बाजूला ठेवायचे, पुन्हा गोळा ठेवायचे. अशी गंमत तेव्हा खरंच वाटायची. आता हे वाचलं की आपण भूतकाळामध्ये जातो. मी तरी गेले भूतकाळामध्ये, तुम्ही गेलात का? आठवलं का? येस. पुढे पहा. आमच्या घरी त्यावेळी मातीचीच भांडी असायची. स्वयंपाकाला जसं लिहिले तसं वाचायचं, आपण स्वयंपाक म्हणतो, पण इथं लेखिकेचा हा शब्द आहे. त्याच्या त्या त्या स्थानिक पातळीवरील शब्दरचना लक्षात घेऊन लिहिलेले पाठ असतात. आलं लक्षात? मग ग्रामीण भागामध्ये स्वयंपाक, ओके, म्हणून सवर दोन मात्रे आणि टिंब आहे. सवर दोन मात्रे सई, पण इथं अनुस्वाराचं उच्चारण झालं पाहिजे, स्वयंपाकाला. ओके, मग लेखिकेच्या घरी स्वयंपाकासाठी, म्हणजे आता मी म्हणत असताना स्वयंपाकासाठी मातीची भांडी असायची. काय काय असायचं पहा, मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी, असलं हर घडी लागणारं काय काय असायचं. आता पहा, भाजी करायला, भात करायला दही ठेवायला, लोणी काढायला, दूध ठेवायला हे वेगवेगळे असतात. डेरा म्हणजे माहीत आहे आपल्याला, आपण पाणी भरून ठेवतो तो डेरा. ठीक आहे. मग हे सगळंच टिंगाणी हे वेगवेगळ्या आकाराची भांडी, आकारावरून पडलेली ही नावं आहेत. हरघडी, हरघडी म्हणजे सतत लागणारी, प्रत्येक वेळेस लागणारी ही भांडी असायची. आता बुंडुकली, बुंडुकली म्हणजे तांब्या. ठीक आहे. पहा पुढे शेगड्या चुली पण मातीच्याच असायच्या. शेगड्या चुलीसुद्धा मातीच्याच असायच्या त्यावेळेला. आज सुद्धा आपण पाहतो बाजारामध्ये आहेत काही लोखंडे पत्र्याच्या शेगड्या आहेत, मातीच्या सुद्धा असायच्या. म्हणून तरी नाव पडलं ना, घरोघरी मातीच्या चुली. म्हणजे पूर्वी सगळ्यांच्या घरी कंपल्सरी मातीच्या चुली या असायच्या. खेळायला बुंडुकली, बुंडुकली म्हणजे मातीचा तांब्या, त्याला म्हणतात बुंडुकली. हा सुद्धा बऱ्याच लोकांकडे असतो छोटासा तांब्या असा. बुंडुकली पूजायला बैल, नागपंचमीला आपण पूजतो तो बैल, आणि गणपती, मुखवटे, नक्षीची कमान असलं बरंचसं तिथं तयार व्हायचं. म्हणजे शोभेच्या वस्तू, पूजायच्या वस्तूसुद्धा कुंभार काकाच तयार करायची. ठीक आहे. या ठिकाणी पहा, कुंभार काका या चाकावर इथं मातीचा गोळा ठेवून हा चाक गर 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 फिरतो, तसे त्यांचे हातसुद्धा पाहिजे त्या आकाराला बोंडुकली तयार करायची आहे त्या आकारामध्ये हात फिरवतात आणि अशा पद्धतीने हे असे भांडी तयार होतात. पुढे पहा, कुंभार हा निर्मितीचा धनी. पहा, निर्मितीचा धनी कोणाला म्हटलेलं आहे तर कुंभाराला. धनी म्हणजे मालक, मालक म्हणजे तर पैशाचा मालक नव्हे, निर्मितीचा. निर्मितीचा म्हणजे निर्माण करायचा, म्हणजे जे काही वस्तू तयार करायचा त्याचा तो मालक असायचा. कुंभाराला निर्मितीचा धनी म्हटलेला आहे. तिची ही कलाकुसर जन्मोजन्मीची, पिढ्यान पिढ्यांची हर घडी लागणारी. पहा काय म्हटलेलं आहे तर कुंभार काका हे जे आहे अगदी त्यांचे आजोबा, त्यांचे आजोबांचे पुन्हा वडील, त्यांचे वडील, त्यांचे पणजोबा, असे मागच्या पिढीपासून त्यांच्या घरात ही चालत आलेली कला. वडिलांनी, आजोबांनी मुलांना शिकवलेलं, मुलांनी त्यांच्या मुलांना, पुन्हा त्यांच्या मुलांना म्हणजे नातवंडांना, पुन्हा पणतवंडांना शिकवलेलं, म्हणजे पिढ्यान पिढ्यांची. ठीक आहे. हर घडी लागणारी धार्मिक कार्यासाठी उपयोगी पडणारी. आमच्या घरी आजी आजोबांचा हात या कामी थोडाफार बसलेला. पहा, आता इथं बाजूला कुंभार काका राहायचे आणि मी काय म्हटलेलं आहे पहा, तर त्यांच्याच घरामधली भांडी धार्मिक कार्यासाठी आणली जायची. आजी आजोबांचा हात या कामी थोडाफार बसलेला, म्हणजे शेजारी राहत असल्यामुळे थोडंसं आपण जात असतो लहानपणी मदत करायला, बघायला, आणि पाहून पाहून आपल्याला थोडंफार जमत असतं. आलं लक्षात? तसं लेखिकेची आजी आजोबांचा सुद्धा यांना थोडंफार हे काम अवगत झालेलं होतं. नागपंचमीला ते चिखलाचा नाग तयार करून ताटलीत मांडायचे. बेंद्राला बैल करून फळकुटावर ठेवायचे. फळकूट म्हणजे लाकडीचा फळा. मग आजी आजोबांना थोडंफार जमत असल्यामुळे ते काय करायचे, नागोबा तयार करायचे आणि बैलसुद्धा तयार करायचे आणि बैलाची जोडी अशी फळीवर ठेवून पूजली जाते बेंद्राला. लई गंमत असं म्हटलेलं आहे पहा, लई गंमत ते ते भाषा आहेत. पहा इथं या फळीवर दोन बैल जोडी ठेवलेला आहे, ह्या मूर्त्या आहेत, हे शोची काय ते फ्लॉवर पाट आहेत. आलं लक्षात? मग लई गंमत, लई गंमत म्हणजे आपण म्हणतो की नाही, भन्नाट आहे नुसतं, खूप सुंदर आहे, भन्नाट आहे, खूप मज्जा. लई गंमत म्हणजे खूप मज्जा यायची चिखलामध्ये हात भरवताना, मग चिखल काढताना चिखल जात नाही, मग दगडाने घासताना, ह्या सगळ्या त्रास देणाऱ्या पण गमतीच्या गोष्टी असतात. आता वाटलं ना पटकन चिखलात जावं आणि बैल करावं, वाटलं ना तुम्हाला? येस. तर अशा पद्धतीने ह्या शब्दांच्या वर्णनामध्ये, जुन्या कलाकुसरमध्ये इतका आनंद असतो मुलांनो. आणि आपण स्वतः <coughs> केलेल्या वस्तू वापरणं, स्वतःची कला आपण पाहणं, यात खूप मोठा आनंद दडलेला असतो. म्हणून तरी भावासाठी तयार होणाऱ्या राख्या तुम्ही स्वतः तयार करत चला. भेटकार्ड तुम्हाला स्वतः तयार करता येतील. तुम्ही स्वतः निर्मितीचा धनी व्हा. आलं लक्षात? पुढे पहा, या ठिकाणी आपण पाहणार होतो, या ठिकाणी ठेवलेलं आहे तर हा बैल, चिखलाचे बैल असे फळकुटावर ठेवलेले आहेत. इथं लक्ष्मीच्या मूर्ती आहेत, गौरीच्या <clears throat> मूर्ती आहेत, गणपती, गौरी हे सारे मातीपासून तयार केले जायचे. मुखवटे म्हटलेलं आहे ना तसं. पुढे पाहूयात, पुढे अजून काय काय तयार केलं जायचं, अजून कोणकोणती कला होती पहा. वडील माणसांच्या हाताखाली असल्यावर मग कधी मधी आमचा पण हात कोणतं तरी एक काम करायला वळवळायचा. वळवळायचा म्हणजे शिवशिवायचा, अधीर व्हायचं की मला पण करायचं आहे. वडील माणसं करू लागले की आपल्याला वाटतं ना मला पण आता हे करायचं आहे, आता हे करायचं आहे, मग ते करावंसं वाटायचं कुठलं तरी काम. पुढे पहा, आमच्या शेजारी जिनगराचं घर. आता जिनगर, जिनगर कोणाला म्हणायचं पहा, चित्र्या भावले तयार करणारे जे कारागीर आहेत त्यांना म्हणायचं जिनगर. जिनगर काय करायचे पहा, तिथं पातळ गुलाबी रंगीत चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेला सोनेरी नक्षीतला अन जिगानं चकचकतेल्या शेंडीचा नारळ. चकचकतेल्या म्हणजे चमकणाऱ्या धमकणाऱ्या शेंडीतला नारळ तयार झाला की बघताना तहान भूक हरपून जायची. आता हे कुठं असतं पहा, ज्यांच्या घरात लग्न कार्य असतं त्यांच्या दारावर तोरण बांधलं जातं पहा, गणपतीचं चित्र, बाजूला दोन नारळ, मग जराशी सजावट केलेली असते. आठवलं? तर ते करतात जिनगर मामा. कोण करतात ते? जिनगर मामा. ते काम करणाऱ्यांना म्हणायचं जिनगर. ठीक आहे. मग पातळ गुलाबी रंगीत चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेला म्हणजे नारळाचा आकार करायचा असेल तर त्यामध्ये ते सिल्वर रंगाचं, सॉरी सिल्वर नाही, गोल्डन रंगाचं रंगीत गुलाबी किंवा रंगीत गुलाबी कागद असेल, गोल्डन कागद असेल, त्याच्यामध्ये शेंडीचा नारळ त्याच्यामध्ये बांधायचा गोल्डन कागदामध्ये, आणि मग त्या शेंडीला काय करायचं, वेगळं असं काहीतरी चमकी वगैरे लावायची, तो चमकदार व्हायचा, चकाकायचा. सोनेरी नक्षीतला अन जिगानं चकचकत्या शेंडीचा नारळ तयार झाला की बघताना तहान भूक हरपायची. इतकं सुंदर रीतीने तो नारळ तयार करायचा सोनेरी रंगामधला गुलाबी चुरमुऱ्या कागदामध्ये गुंडाळलेला की ते बघताना तहान भूक हरपणे म्हणजे काय, ते तहान भूक विसरून त्याच्यामध्ये गुंग होऊन जायची. पुढे पहा, मग हे तोरण बांधतात दाराला. पहा तुमच्या आजूबाजूला तुमच्या घराला असं तोरण बांधलेलं असणार आहे. आपल्या इथं मधला मारुतीला हे बसलेले असतात घेऊन सोलापुरामध्ये. ठीक आहे. पुढे पहा, लाकडी चौकोनातल्या काड्यांनी जुळवलेली दारावरची झगमगती तोरणं आणि लग्नाच्या वरातीतल्या नक्षत्रमाला पाहिल्या म्हणजे तासनतास बघत राहावंसं वाटायचं. तर लग्नामध्ये शोभेचे वरातीमध्ये शोभेचे दिवे असतात. पूर्वी असायचे, वरात काढली की तिथं शोभेचे दिवे असायचे. मग हे शोभेचे दिवे पाहिलं की तहान भूक हरपून जायचं, तासनतास बघत बसावंसं वाटायचं. त्यानंतर लग्नाच्या वेळेला लाकडी चौकोनातल्या काड्यांनी, आईस्क्रीमचे काडे असतील, असे चौकोन चौकोन तयार करून दारावर तोरणं लावली जायची. मग त्याला वेगवेगळ्या रंगीत कागदाचे जे असतात, गुलाबी रंगीत, कुठल्या पण रंगीत कागद त्याच्यावर चिकटवायचे आणि त्याची शोभा वाढवायची. पहा पुढे, जिनगरांचा मामा लई कसबी माणूस. मग इथं म्हटले पहा, जिनगर मामाकडं खूप मोठं कौशल्य असायचं. लई, लई म्हणजे खूप. पुढे पहा अजून काय केलं जायचं पहा कोणाकडून. पाळण्यावरच्या खेळण्यांसाठी राघू मैना तर अशा करायचा की खऱ्या खुऱ्या खोट्यातली फसगत व्हावी. खेळण्यावर चमकणाऱ्या चंद्र चांदण्यांची शोभा तर अशी बोलावणारी की काय सांगावं. पहा मुलांनो, इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे. या ठिकाणी पहा, इथं चित्रात दिलेलं आहे हे नारळ. पहा हे नारळ, हे गुलाबी कागद इथं गुंडाळलेलं शेंडी, आलं लक्षात, आणि हे सोनेरी गुंडाळलेलं खराखुरा नारळ. या ठिकाणी जरा शेंडी बाहेर आलेली आहे पिवळसर रंगाची. हे राघू मैना. आता पाळण्यावर बाळ काय म्हटलेले पहा, तर भुलवणारी असायची. खरंच त्या पाळण्यावर राघू मैना पूर्वी असे बांधले जायचे छताला, आणि त्याच्याखाली बाळाचा पाळणा हा असायचा. हे सोडून एक पूर्वी, आता तो कुठेतरी खेडेगावामध्ये वगैरे असेल, मला आठवतं आमच्या घरी होतं, एक अशी काचेची पेटी असते. त्या काचेच्या पेटीमध्ये कापडांनी असे विणलेले केलेले छोटे छोटे खेळणी असतात आणि ते खेळणी लटकवली की त्याला बाजूला काच असते. मग तो पाळणा फिरला, ती काच हवेने त्याच्या हलके असतात, काचेतले खेळणी हलतात. ते खेळणी हलली की ते बाळ त्याला पाहून हसतात, त्याला हातपाय मारतात, त्यांच्याशी बोलतात. मग अशा पद्धतीने बाळाला त्याची गंमत वाटत असते. आणि म्हणून म्हटलेलं आहे राघू मैना पाळण्यावर खेळणी बांधले जायची. ही राघू मैन्यांची इतकी सुंदर असायची की ते भुलवणारी असायची. म्हणून तरी बाळ रडता रडता लगेच थांबतं, त्याच्याशी आ ऊ करत असतं. बाळाला सुद्धा काही कळत नाही, परंतु त्यांना सुद्धा ते त्यांचं रंगी बेरंगी <coughs> हलणं करणं खूप आवडत असतं. आलं लक्षात? म्हणून तरी तिच्यावर गाणं आहे पहा, हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. पाळण्याच्या मध्ये हे खेळणे फिरत असते, त्यामुळे बाळ हे हसत असतं. मग हे जिनगर काकांची कौशल्य आहे, जिनगर काकांचं कसब आहे ते खेळणं तयार करण्याचं. आलं लक्षात? पुढे पहा, आता इथं सुतार बुरुड यांचं काम सांगितलेलं आहे, बुरुड गल्ली मधलं. ठीक आहे. पुढे पहा, बुरुड जिथं राहतात तर त्यांच्या तिथे टोपल्या, परड्या तयार केल्या जातात. खेळणी तयार करायला बुरुडा घरच्या कामट्या आणाव्या लागायच्या. कामट्या, कामट्या म्हणजे हे एक प्रकारचं काय आहे, कळकाचे एक प्रकारचं हे काडे आहेत. हे आपण घरामध्ये वगैरे चपाती वगैरे ठेवतो की नाही, सूप वगैरे, त्याच्या त्या काड्या, त्याला म्हणायचं कामट्या. कामट्या आणाव्या लागायच्या. त्या निमित्तानं बुरुड गल्लीला गेलं की तिथल्या रवळ्या, सुप, पहा काय काय म्हटलेलं आहे, रवळ्या, सुप, त्यानंतर चाळण्या, परड्या, टोपल्या, पेट्या, पाळणे, चटया, खुर्च्या, टेबलं बघण्याजोगी असायची. मग तिथं या कामट्यांपासून रवळ्या म्हणजे छोट्या जाळीदार टोपल्या, करंड्या माहिती आहे तुम्हाला, वेताच्या टोपल्या, परड्या म्हणजे वेताच्याच पण पसरट पसरट टोपल्या, हे सारं पाहायला मिळायचं लेखिकेला. ठीक आहे. एकेकाचा हात या कामी असा सरसावलेला असायचा की पाहणाऱ्यानं वाहवा मांडलीच पाहिजे. वाहवा करणे, कौतुक करणे. मग तिथं सुद्धा बुरुड गल्लीमध्ये बुरुडांचं काम, बुरुड काकांचं काम इतकं सुंदर असायचं. पाहे जाळीदार टोपली तयार करणं, चपाती भाकरी ठेवायचे टोपल्या तयार करणं, इतकं भर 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 ते विणायचे की ते भरभर विणत असताना आपण वाह असं आपल्या तोंडून गेलंच पाहिजे, कौतुक हे केलं गेलंच पाहिजे. आणि मुलांनो, चांगल्या गोष्टीचं जरूर कौतुक करा, कौतुक करायला शिका. ओके, पहा कौतुक केल्यानं आपल्यालाही खूप आनंद होतो आणि समोरच्या माणसाला सुद्धा आपल्या कारागिरीला दाद मिळाली, आपल्या कौशल्याला दाद मिळाली म्हणून खूप आनंद होतो. आणि त्यांच्या चेहऱ्यावर येणारा आनंद हा आपल्याला खूप सुखावून जातो, जो आपण कोणत्याही मोलात मोजलं जाणार नाही, त्याचं मोल हे नाही. ठीक आहे, पुढे पहा, सगळं कसं मजबूत आणि देखणं, सगळं कसं असायचं मजबूत, मजबूत तर असायचंच, टिकाऊ पण पाहिजे ना. नुसतं रूपडं चांगलं असणं ठीक चांगलं नव्हे, नुसतं रूप चांगलं नको आहे, ते मजबूत सुद्धा पाहिजे. मग ते मजबूत असायचं आणि देखणं पण असायचं, सुंदर पण असायचं, जड भार पण नाही. जड भार पण म्हणजे कसं तरी ओबडधोबड नाही, अगदी व्यवस्थित कलाकुसर केलेलं असं. बा या ठिकाणी आता चहू बाजूंनी हे असे काही असे उंचवटे आलेले आहेत, हे खाली ठेवायला स्टँड किती सुंदर आहे, अगदी एकाच व्यवस्थित डायमीटरमध्ये हे तयार झालेलं, जणू काही माप घेऊन तयार केलेलं आहे. ओके, ह्यालाच म्हणायचं सुपिरियरपणा. फुलं वेचण्यासाठी बुरडा घरची परडी आमच्या हातात अशी नखऱ्यानं तोरा मिरवायची. पहा, फुलं वेचायला आता आपण ओटीमध्ये वगैरे फुलं आणतो, प्लॅस्टिकचा डबा नेतो. पूर्वीच्या काळी फुलं वेचायला काय असायचं? अशा पद्धतीने ही आपण फुलवारी वगैरे म्हणतात ह्याला, ठीक आहे. तर परडी, बुरडाघरची परडी घेऊन यायची आणि त्याच्यामध्ये फुलं वेचली जायची. ती अशी नखऱ्यानं तोरा मिरवायची की गावातल्यांना विचारावं. काय विचारावं? कुठनं आणली आहे? पुढे पहा, वाक्य पुढे आहे पुढच्या पेजवर. कुठनं आणली आहे गा ही परडी? पहा इथं असं यस यस आहे पुढे. कुठनं आणली आहे गा? थोडंसं पॉज घ्यायचं. गा ही परडी म्हणजे नक्की विचारावं ती परडी पाहून. आपण खूप सुंदर वस्तू असतील. तुमच्या मित्राचा पेन खूप छान असेल, आवडला तर तुम्ही विचारता की नाही, कुठून आणलायस रे हा पेन, हे सॅक कुठून आणलंयस तू, असं. तर तसं पूर्वीच्या काळी परडी घेऊन निघाल्या मुली, लेखिका निघाल्या, त्यांच्या मैत्रिणी निघाल्या की विचारायच्याच, कुठनं आणली का ही परडी, आमच्या पोरीला पण मिळेल काय? ते पण मग आई वडील आजी आजोबा म्हणायचे, आमच्या पोरींना पण मिळेल काय? तोरा मिरवणे म्हणजे रुबाब करणे. ते फुलदाणी घेऊन असं रुबाबात निघायच्या, त्यांच्या चालण्यामध्ये अशी ऐट असायची, बापरे. मग कोणी पण विचारावंच त्या परडीबद्दल. ओके. मग अशा वेळी तोंडावर हसू फुटायचं, ऐटी मिरवावी वाटायची. मग हसायला यायचं आणि वाटायचं चला अजून जरा तोरा मिरवूयात, रुबाब करूयात, म्हणजे माझी फुलदाणी, माझी परडी खूप सुंदर आहे आणि ही सर्वांना दाखवत मिरवायची. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने पाठ तुम्ही.